म्हणजे नक्की काय असतं या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की इथे अधिराज मात्र शालिनीकडे आलेला असतो आणि तिच्यासोबतच ज्योतिषी पण असतो. त्यामुळे ती त्याची ओळख करून देते आणि इनडायरेक्टली त्याला सांगते की तो जरा दुःखी आहे, त्याची बायको त्याला आज सोडून गेली ना आणि ह्याचा आणि तिचा जन्म एकाच दिवशी एकाच वेळेत झाला. त्यामुळे आता लगेचच ज्योतिषाचा सगळा प्रकार लक्षात येतो. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता मात्र इथे अधिराज मंदिरात जातो आणि नित्याचा हात पकडून तिथे देवदर्शन घेतो आणि त्यानंतर नित्याला तिथून घेऊन जातो आणि बाहेर पडल्यावर मात्र तो एका उंच कड्यावर तिला घेऊन जातो. तिथे त्या टेकडीवरनं मात्र खाली खूप भयानक दिसत असतं आणि तेव्हा मात्र तो म्हणतो की तुम्ही माझ्यासाठी काय करू शकता? तर तेव्हा ती म्हणते, मी जीवसुद्धा देऊ शकते तुझ्यासाठी. तर तेवढ्यातच जयदीप तिला धक्का मारतो आणि म्हणतो, मग द्या जीव. आणि एवढ्यातच आता नित्या जोरात जयदीप म्हणून ओरडते. मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.